ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संजय मंडलिकांना जेवढ्या मतांनी विजयी करणार तेवढ्याच कोटीचा निधी चंदगडला देणार - उद्योगमंत्री उदय सामंत. कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक निश्चित विजयी होणार आहेत, पण हा विजय 1,00,001 मतांनी जितका मोठा असेल तितक्याच कोटीचा निधी चंदगड मतदारसंघाला दिला जाईल. याबरोबर चंदगडला उद्योगधंद्याबरोबरच काजू क्लस्टरची उभारणी करण्याची घोषणा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे.
यशवंतनगर तालुका चंदगड येथे कोल्हापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आयोजित राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मेळाव्यात मंत्री सामंत बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे होते. मंत्री उदय सामंत पुढे बोलताना म्हणाले, महाराष्ट्रात 45 पेक्षा अधिक खासदार निवडून येणार आहेत. मंडलिकांना निवडून दिल्यास म्हणाल तेथे MIDC उभारणार आहे. 1200 कोटीचा काजू बोर्ड स्थापन केला असून आगामी काळात काजू उद्योगासाठी भरीव मदत करणार आहे. हसन मुश्रीफ म्हणाले, देशाला जगात नंबर 1 बनवायचे असेल तर मोदींचे हात बळकट करणं गरजेचं असून यासाठी प्राध्यापक मंडलिकांना निवडून देण्याचे आवाहन केलं. आमदार राजेश पाटील यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रामाणिकपणे प्राध्यापक मंडलिकांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचे सांगून चंदगड तालुक्यातून उच्चांकी मताधिक्य देऊ असा शब्द दिला. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्यास जिल्हा अध्यक्ष राजेखान जमादार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भिकूमामा गावडे, परशुराम पाटील, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष जयसिंगराव चव्हाण, अभिजित पाटील, महाबळेश्वर चौगुले, जयप्रकाश मन्नोळी, रघुनाथ पाटील, नगराध्यक्षा प्राची कानेकर, भरमान्ना गावडे, व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, सुनील सुरतकर, दयानंद कानेकर, अशोक देसाई, अशोक पाटील, राष्ट्रवादीचे सर्व सेलचे पदाधिकारी, तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक बाळू चौगले यांनी केलं. आभार अभयबाबा देसाई यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.